Hello, welcome to my channel. इथे मी आज उकडीचे मोदक बनवते आहे. हा व्हिडिओ तसा गणपतीतला, गणपती मी बसवलाच नव्हता, पण तरी म्हटलं उकडीचे मोदक करायला हरकत काय, घरच्या बाप्पाला नैवेद्य तर दाखवताच येईल. आणि नंतर मी इथेही पारी तयार करून घेतली. सारण आधीच तयार करून झालेलं होतं आणि बऱ्यापैकी मोदकसुद्धा तयार करून झाले होते. नंतर आठवलं की अरे व्हिडिओ काढूया आणि म्हणून मग इथे हे पारीमध्ये छानपैकी सारण असं भरून घेतलं, छोट्या छोट्या पाकळ्या तयार करून घेतल्या आणि सगळ्या पाकळ्या व्यवस्थित हाताने क्लोज करत तो सुंदर असा मोदक मी इथे बनवून घेतलेला आहे. आणि सगळे एक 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 करता करता असे सगळे मोदक मी करून घेतले. मोदक तयार झाला की त्याला हलकेच थोडंसं रोल कराय करायचं म्हणजे पाकळ्या सुंदर अशा दिसतात. तुम्ही इथे बघू शकतात. तुम्हाला जर जास्त पाकळ्या हव्या असतील तर पारीसुद्धा मोठी घ्यायला लागेल. आणि इथे सगळे माझे मोदक तयार करून झाले होते. त्यानंतर मी केळीचं पान आधीच आणून ठेवलं होतं आणि मग ते स्टीमरला सगळे मोदक लावले आणि ते व्यवस्थित असे दहा ते पंधरा मिनटं स्टीम करून घेतले. आणि स्टीम करून झाल्यानंतर बाप्पाला आधी बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि घरच्या बाप्पाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर लगेचच मी माझ्यासाठी, ओमसाठी आणि ओमच्या डॅडींसाठी मोदक खायला घेतला. आणि इथे बघू शकतात मोदकावर सुंदर अशी तुपाची धार घेतलेली आहे आणि लुसलुशीत मऊसूद असा मोदक तयार आहे. तुम्हाला मोदक कसा वाटला प्लीज नक्कीच कमेंटमध्ये सांगा.